नमस्कार मित्रांनो, हैदराबाद व सातारा गॅजेट बाबत फडणवीसांची रोखठोक भूमिका काय म्हणाले फडणवीस हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईत उपोषणाला बसले आहेत, तर दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी गठीत करण्यात आलेली निवृत्ती न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीचे सदस्य आणि काही सदनीय अधिकारी मुंबईतील आझाद मैदानावर जाऊन भेट घेतली. यावेळी संदीप शिंदे यांनी सरकार मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी चालू असलेल्या कामाची आणि समोर आलेल्या आव्हानाची जरांगे यांना माहिती दिली. तसेच यांनी सांगितले की हैदराबाद गॅजेट लागू करण्यात सरकारने तत्वतः मंजुरी दिली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी संदीप शिंदे यांना सांगितले की हैदराबादसह सातारा गॅजेट तातडीने लागू करा, तर अवध संस्थान व बॉम्बे गॅजेटर बाबत निर्णय घेण्यासाठी आम्ही तुम्हाला मुदत देऊ. यावर आता देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काही वेळापूर्वी बातचीत केली. यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्या मागणीवर टिप्पणी केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की हैदराबाद गॅजेट संदर्भात आम्ही न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची माहिती तयार केली आहे. मुदत देणं आणि घेण्याच्या इथं प्रश्न येत नाहीत. आपण तयार केलेले शिंदे समितीमुळे मराठा समाजातील कुटुंबांच्या कुणबी नोंदी सापडल्या. त्यातून आपण सदर कुटुंबांना कुणबी जात प्रमाणपत्र दिलं. आपण हैदराबाद गॅजेटचं काम या समितीकडे दिलं आहे. त्याचं संदीप शिंदे यांनी काल मनोज जरांगे यांना भेटून सांगितलं की यात काही बदल करायचे आहेत, त्यासाठी वेळ लागेल. मात्र मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की आताच द्या, इथं मुंबईत आरक्षण द्या. परंतु त्या संदर्भात ज्या कायदेशीर प्रतिक्रिया आहेत त्या पार न पाडता पुढील कार्यवाही करून कसं चालेल? संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे यांना माहिती दिली, प्रतिक्रिया करावी लागेल असं सांगितलं. शेवटी याबाबत चर्चेतून मार्ग निघू शकतो, परंतु आडमुठ्या भूमिकेतून तोडगा निघणार नाहीत. सरकार जे कायद्याने चालतं, सरकार कायदेशीर मार्गाने सर्व प्रश्न सोडवेल. कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांना वापर करून आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावेळी फडणवीस यांना विचारण्यात आला की महायुती सरकार मनोज जरांगे पाटील यांना पटेल असा निर्णय घेईल का? त्यावर फडणवीस म्हणाले की मला मनोज जरांगे यांच्या मनात शिरता आलं असतं तर हे आंदोलन मी संपवलं असतं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.